मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या तारखेला जमा होणार एप्रिल महिन्याचा हप्ता. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेतील एप्रिल महिन्याच्या संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीसाठी ही योजना गेम चेंजर ठरली, पण विरोधकांच्या निशाणावरही ही योजना खूप राहिली. लाडकी बहीण योजनेचा गैरवापर झाल्याचे देखील अनेक धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. बनावट कागदपत्रांद्वारे लाडकी बहिणींच्या नावे अर्ज करण्यात आले आहेत. फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचा हप्ता 8 मार्च रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला होता. आता मात्र एप्रिलच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागत आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आता एप्रिल महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार आहे. महिन्याच्या शेवटी या योजनेचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता आला नाही, त्यांना एप्रिलच्या हप्त्यामध्ये येण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे आता लाभार्थ्यांची संख्या घटणार की वाढणार असा प्रश्न उपस्थित होत आहे, कारण मागील हप्त्यात लाभार्थ्यांची संख्या काही प्रमाणात वाढली होती. आता किती लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेत ज्या महिला पात्र ठरल्या होत्या त्यांची पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी राज्य सरकारने निकष देखील लावले आहेत. या योजनेचा गैरफायदा अनेक महिलांनी घेतल्याच्या तक्रारी सरकारकडे आल्या होत्या. त्यानंतर आता पडताळणी केली जात आहे. जानेवारी महिन्यात 5 लाख लाडक्या बहिणींना अपात्र ठरवून 2 कोटी 41 लाख महिलांना अनुदान देण्यात आलं. त्याचवेळी फेब्रुवारी व मार्चचे अनुदान देताना ही संख्या 2 कोटी 47 लाख झाली. लाडक्या बहिणींना आतापर्यंत किती पैसे मिळाले? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत एकूण 9 हप्त्यांचे 13,500 रुपये म्हणजेच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यांचे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता एप्रिल महिन्यात मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आतापर्यंत या योजनेतून किती पैसे मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ.